Republican Party of India Navi Mumbai जिल्ह्याचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी आम्ही DRM ऑफिसला गेलो. ज्या नवी मुंबईच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यावरती समाधान करण्याचं काम DRMनी केलेलं आहे. त्वरित कारवाई करण्याचं काम, आमच्या समस्येचं निरसन केलं त्यांनी आणि त्यांनी बोललं की तो आपल्याला त्वरित आपल्याला निकालसुद्धा देण्यात येईल. तर आणि त्यानंतर आम्ही रेल्वे अधिकाऱ्यांना भेटलो. कमिशनर रवींद्र शिशवे यांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं ना, गुन्हेगारी क्षेत्रातला जो भाग आहे, आमचा जो पट्टा आहे तो रेल्वेच्या हद्दीत असल्यामुळं रेल्वेच्या प्रिमासीचा बाहेरचा पट्टा तो सिडको शहरी पोलिसांकडे असल्यामुळं आता आम्हाला असा प्रश्न पडला की गुन्हेगार हे रेल्वेमध्ये आता होत नाही, कारण रेल्वेची पोलीस एक गस्त घालतात. चांगल्या प्रकारचं रेल्वेचं वातावरण आम्ही आता CCTVच्या माध्यमातून शिशवेंनी आम्हाला दाखवलं. आमचे काम करण्याची पद्धत, क्राईम आमच्याकडे आता वर्षभरात 80 झालेले आहेत, पण जर खरा क्राईम होतो ते रेल्वेच्या प्रिमाच्या बाहेर. आता रेल्वेची बॉर्डर ही रेल्वेच्या बॉर्डर रेल्वे पटरीपर्यंतच आहे. त्यामुळं अधिकारी म्हणाले की हा जो शहरी भाग आहे, शहरी भागांच्या बी निदर्शन आणून द्या. आता आम्ही आलेलो आहे लोहमार्ग पोलीस कमिशनरच्या इकडे, रवींद्र शिवेकडे. त्यांनी आम्हाला जे काय आम्हाला जे सहकार्य करायचं आहे ते करायला तयार आहे. त्यांनी सांगितलं की आमचा जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांना आम्ही आता सगळ्यांना सतर्क केलेलं आहे. आपलं निवेदन घेऊन त्यांनी आम्हाला समाधान केलेलं आहे आणि RPIचे सर्व कार्यकर्त्यांच्या प्रत्येक विभागातल्या जे समस्या आहेत त्यांनी ऐकून घेतलं आणि त्याचं समाधान करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर आमचा जो पुढचा पॉईंट आहे नवी मुंबई शहरी पोलीस कमिशनरला, त्यांना सुद्धा आम्ही भेटणार आहोत आणि या नवी मुंबईच्या.